नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर तुम्ही सगळी कसे आहात? मस्त मजेत? तर आम्ही पण मस्त मजेत आहे. तर चला, सकाळची बघा, रातची बघा भांडी घासून गट लावून ठेवला आहे, तो आता लावते मांडणीला. आणि बाकीची आजची दिनचर्या तुमच्याबरोबर शेअर नक्की करणार मी, तर बघत राहा व्हिडिओ. तर आज काय काय होतं आहे, काय काय नाही ते. तर कारभारांचं उठल्या उठल्या मोबाईल चालू आहे बघ. आणि यशराज पप्पांना गोळी घेऊन आलाय, विराज पाणी देतोय, यशराज गोळी देतोय. तर सकाळची कारभाऱ्यांची एवढी भारी सोय होती प्रत्येक गोष्टीची. पलंगावर बसायचं, सोफा सेटवर बसायचं, नुसती ऑर्डर सोडायची. तर मुलासनी बघा सकाळ सकाळी सांगितलं आहे गोळ्या आणून द्या, तर मुलं लागलेत गोळी आणून द्यायला. तर बीपीचा त्रास कारभाऱ्यांना चालू झाला आहे. व्यायाम करा, व्यायाम करा, किती म्हटलं तर व्यायाम बिचारा करत नाही. आणि एक दिवशी आला दर धरून घाम, मग नेलं दवाखान्यात. डॉक्टरांनी सांगितलं बीपी वाढला आहे. 2-4 दिवस बीपी चेक केला तर त्याच लेवलला आहे. आणि त्यावेळेस आमची म्हस मेलेली, त्या म्हशीचं पण टेन्शन घेतलं आहे, काय करायचं, म्हस मरायची तशी मरून गेली. तर कारभाऱ्यांनी टेन्शन घेऊन ही गोळीचा आणखी ताप वाढवला बघा. तर गोळी चालू केल्या कारभाऱ्यांना बीपीची डॉक्टरनं, की बीपीची गोळी खावा कंटिन्यू. चला बीपीची गोळी खायचं आणि शेतावर जायचं. तर आज बाबांना मला सुट्टी आहे शेताकडनं, कारण की आज मुलांना सुट्टी आहे शाळेकडून. तर का म्हणून सुट्टी आहे हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आपण मतदान करायला जायचं आहे, मतदान आज आहे. प्रत्येकानं लाख मोलाचं मत दान करून टाकायचं आहे आज, म्हणून म्हणतात मतदान. तर कुणी मत बुडवू नका, प्रत्येकानं मत द्या. तर गावचा विकास जो करतो त्याला मत देऊन टाका. आश्वासनं नुसती देतो, याव करेगा आणि त्याव करेगा, त्याला मत अजिबात देऊ नका असं बघा. तर चला आजचा व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेल आज काय आमच्या लाईफमध्ये चाललं आहे. बरेच दिवस झाला आमच्या लाईफ शेअर केली नाही तुमच्याबरोबर, तर आज ती संधी आलेली आहे. आणि का शेअर केली नाही हे पण तुम्हाला सांगतो. माझा मोबाईल डबडं झालं आहे त्याचं, ते मोबाईल काय चालना झाला या, मोबाईलचा कॅमेरा तर पाकच चालना, पाकच त्यात दिसेना झालं आहे. मी जर माझ्याकडे कॅमेरा केला तर तुम्ही म्हणशील ही कोण शिल्पा नव्ह, ही दुसरीच कोणतरी आहे. म्हणून मी माझ्याकडे न कॅमेरा करता मागच्या कॅमेरानं व्हिडिओ चालू केला आहे, कारण की पुढचा कॅमेरा खराब झालेला आहे मित्रांनो. तर चला आता पर्याय नाही, कोणतरी व्हिडिओ कराय असल्याशिवाय. तर रातची भांडी आहेत बघा भरून ठेवलेली, ते आत्ता लावत्या मांडणीला, कारण रात्री घासल्या घासल्या लावता येत नाही हो, पाणी गळतं सगळं त्यामुळं. तर आता भांडी लावून घेते सगळी कपाटावर, आणि नंतर बाकीचं बघा चहा, जरा चहाची तलब झाल्या, चहा ठेवायचा आहे. कारभाऱ्यांना ती चहा करून दिला, त्यावेळेस माझी आंघोळ झाली नव्हती. आता आंघोळ झाली, आता माझ्यासाठी मस्त असा चहा ठेवते आणि चहा करून मग बाकीचं बघू काय काय करायचं. तर सर्वांनी सकाळी पहिल्यांदा या चहा प्यायला.
तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण मजेत आहात ना? अशी आशा करते. मी पण मस्त मजेत आहे. तर आपलं सर्व काम आटपलेलं आहे. आता कारभारी आलं की पहिल्यांदा आल्या आल्या म्हणतात जेवाय वाढ. पहिल्यांदा बघा स्वयंपाक आवरून घ्यायचा. आता झाड लोट सगळं झालं आणि देवपूजा करायची होती, कारण आमासनी आलं सुतक. आमच्या भावकीतलं एक व्यक्ती झाल्या देवाज्ञा, त्यामुळं आमासनी 10 दिवस आता देव पूजायचा नाही. त्यामुळं चला पहिल्यांदा स्वयंपाकच उरकून घेते आणि मग बाकीचं काम बघू. तर भाकरीला बघा पीठ असं का हलवत्या म्हणशीला, तर भाकरीला तर आमच्या काय झालं आहे, काय मिस्टेक झाल्या कुणास ठाऊक, त्याला पाणी गरम करून घेतल्याशिवाय भाकरीच येत नाही व्यवस्थित म्हणून. तर परी बघा आमची कुणाला आत येऊन देत नाही. कोण बिनभिकारी जरी दारावर आला तर तिचं तोंड चालू असते, मांजर जरी तिथनं गेलं तरी तोंड चालू असते, म्हणून तिला आत बांधल्या. तर आतून सुद्धा बाहेर डोकावाचं चाललंय, काय करायचं. तर चला भाकरी घालून घेते आणि जेवण वाढायचं कारभाऱ्यांना, नंतर जायचं. बाकीचा स्वयंपाक झाला आहे, भात आमटी वगैरे, आणि भाकरीच चालले ते आता घालायच्या. भाकरी घालून घेते आणि कारभारी बघा आलं शेतावरनं की त्यांचं काम चालू झालं बघा. मोबाईल सारखा तो हातात, मोबाईलशिवाय पर्याय नाही असं वाटतं मला तरी. ती दुसरी माझी सवतच आहे ते मोबाईल म्हणजे. बायको असून बायकोबर बोलाय टाईम नसते कारभाऱ्याला, त्या मोबाईलवरच सदान कदा लागलेलं असते. तर चला आपण आवरून घेऊया. आता जेवण झालं आहे, आवरून आता जातो मतदान करायला, दान करून येतो एकदाच. वाजले त्या 10:45, तर 11 11:30 वाजेपर्यंत येईल परत. भांडी तशीच ठेवले ते घासायची जेवलेली. आणि ह्या बघा आमच्या मतदानाच्या पावत्या, तर ह्या राती येऊन देऊन गेले ती मतदानवाले. तर चला कुणाला तरी मतदान करायचं, आपला जे विकास करेल त्याला आपलं मत, माझं मत माझा अधिकार, बरोबर ना? तर आपला अधिकार आपण आज गाजवायचा. तर चला गाडीवरनं बघा कारभाऱ्यांबरोबर चालले मी, कितीच्या स्पीडनं, 100च्या स्पीडनं, का तर मागं यायचं आहे. तर रस्त्यालासुद्धा भरपूर गर्दी होती. मी व्हिडिओ केला नाही, कारण की मुलं असल्यामुळं व्हिडिओ करतात आणि मला कॅमेरा पकडायला कसं तरी वाटतं, माणसं बघतात तोंडाकडं टकामका टकामका, जसं काही नवीनच कोणतरी काहीतरी बघितल्यावानी. त्यामुळे मी रस्त्यानं व्हिडिओ केला नाही. मग आता बघा इथं आलो आणि बाहेर आलो मतदान करून, तर इथं बघा वांढरं कशी खेळते त्या, पाठ शिवना शिवणी खेळते त्या. ते असेल की तुम्ही शाळेत खेळला असशीला की, आम्ही पण खेळलो या, एकामेकाला पकडायचं. तर तसा बघा खेळ इथं चाललाय आहे का, पकडापकडीनं खेळायला लागले त्या. म्हणलं चला छोटासा ब्लॉग तुम्हाला पण दाखवावा. तर धन्यवाद मित्रांनो, कसा वाटला कमेंट करा.